बाबा रामदेव लिंबाच्या काड्या विकायला सुरुवात नाही केला अजून.
अहो, इथं प्रत्येक आठवड्याला महिना मिक्स आहे, तर त्याला प्रत्येक गोष्टी
ते काही दिवसांनी रात्री पण विकायला लागले.
तसं हे सीबीएसईच्या पालकांचं झालं.
शाळेचंही तेच आहे,
एक सांगू का?
तो इंटरनॅशनल शब्द आला.
शाळेचंही तेच आहे. नाही नाही, फक्त बोर्डाचा विषय काढून टाका, विषय संपला.
फी वाढ आहे, क्वालिटी एज्युकेशन आहे.
ते नाही मला म्हणायचं की आपण
आम्हाला ICSE काय होता आधी एकच बोर्ड होता, स्टेट बोर्ड होता आपला.
आम्हाला फक्त एज्युकेशन पाहिजे, आम्हाला बोर्डाचा काहीच देणं घेणं नाही, विषय संपला.
कधी त्रास झाला आपल्याला स्टेट बोर्डनी?
सेम पाहिजे, सेम.
कधीच नाही.
लोक आणि
असे संपला विषय.
स्कूलनं सरेंडर करून टाकलं, आम्हाला सीबीएसई द्या.
फीचं पण तसंच झालं पाहिजे.
एकच बोर्ड, एकच कॉस्ट.
ते जे काही झिंगटं चालू झाले ते नकोच.
चालेल, नको.
फॅसिलिटीज मिळणार आहे आणि त्या बदल्यात मग ऑटोमॅटिकली हिप्नोटाईज करून पैसे वाढ.
तुम्हाला वेगळा क्लासच लावायला लागतो.
नाही नाही, आता आपण मोजके काही पालक आहे ना एवढे टिकून आहोत.
ते लक्षात
52 शाळा पुणे पिंपरी चिंचवड 10 जमवले, किती झाले हो?
10,000 जरी आले तरी तेवढं होतं. एक पालक 1 लाख पालक असं.
नाही नाही, आता आपण एक्झाम्पल
एक मराठा लाख मराठा पण काय
सवाल माझ्या हक्काचा. एक आपण मानवी साखळी काढू, प्रत्येकाने टार्गेट घ्या 50 सगळे
नाही करू आपण.
नाही, 10 आणले ना तरी एवढी मोठी
वळीत रांगेत उभी करू.
नाही, तोच प्रॉब्लेम आहे पोलीस ऑफिसर्सना, तुमच्या मुलांना प्रॉब्लेम आहे.
बेटर ते आधी सांभाळला. शाळेचं काय असं असतं, त्यांची ब्रेड अँड बटर तेच आहे, दिवस रात्र त्यातच असतात, त्यामुळं ते.
ते आता त्या विरोधात सुप्रीम कोर्टातून निर्णय येतात.
सगळ्यात पहिले ना फीचं धोरण म्हणजे सर्वप्रथम पालक वर्षानुवर्ष एज्युकेशन डिपार्टमेंटच्या दारामध्ये स्वतःचा हक्क मागण्यासाठी जात आहेत.
आपण
कारण त्याचं असं की दरवर्षी जे बेकायदेशीरपणे फी वाढ होतीये बिना PTA अप्रुव्हलच्या, बिना डिव्हिजनल फी रेग्युलेटरी कमिटीच्या अप्रुव्हलच्या, आणि इतर वेळेला शाळा काय करतात, कोर्टातनं ऑर्डर्स अमेंड करून आणतात, ज्याच्यामध्ये परमिशन आणतात की आम्हाला ह्या वर्षी, ह्या शैक्षणिक वर्षी फी वाढ करण्याला परमिशन द्यावी. पण ह्यावेळेस तसंही नाही झालेलं. म्हणून ह्या शैक्षणिक वर्षात 17-18 मध्ये अशा बऱ्याच शाळा आहेत अनगिनत, विबग्योर, स्प्रिंगडेल, ज्ञानगंगा, त्याच्यानंतर इमॅन्युअल मार्थोमाइट्स, सिल्वर क्रेस्ट, अशा भरपूर शाळा आहेत ज्याच्यामध्ये ह्या शैक्षणिक वर्ष 17-18 मध्ये फी हाईक बिना कोणत्याही अप्रुव्हलच्या केली गेलेली आहे.
सिल्वर क्रेस्ट.
3 वर्ष झालेत कमीत कमी. असं तर धोरण 15 ते 20 वर्षापासून चालू आहे आणि पालकांना न्याय नाहीये. पण ह्या 3 वर्षापासून आम्ही एज्युकेशन खात्यामध्ये वारंवार जातोय, दार ठोठवतोय. एव्हरी टाइम सगळे हे अधिकारी हे ॲब्स्कॉन्डिंग असतात.
आणि पुढची दिशा आमची साधी सोपी आहे की प्रशासनाला, शासनाला आम्ही वारंवार विनंत्या करूनही ज्या काही गोष्टी शासकीय नियमात आहेत आणि कायद्याला धरून आहेत त्याची अंमलबजावणीच होत नाही आहे. ह्या शासनानं आणि प्रशासनानं लक्षात घ्यावं की ह्याच मातीमध्ये शिवाजी महाराज जन्मले होते, ह्याच मातीमध्ये शहीद भगतसिंगांसारखी लोकं होती, त्यांचाच वारसा आम्ही पुढे चालू. ह्या प्रशासनाला आणि ह्या शासनाला इथनं मुळासकट आम्ही उपटून काढून टाकून फेकून देऊ. प्रसंगी सर्व पालक रस्त्यावरती उतरायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करतोय की पालकांचा जो काही हा आक्रोश आज बघतोय, काल ह्या तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे आमचा बळीराजा.